नमस्कार मंडळी, मी दीपाली आपल्या चॅनलवरती सगळ्यांचं स्वागत करते. तर आज आपण पाहणार आहोत तुरीचे प्लॉट. हे तुरीचं पहिलं प्लॉट आहे. तर या प्लॉटमध्ये बघा तुरी किती जास्त प्रमाणात लागलेली आहेत. या तुरीला 2 फवारणी झालेली आहेत, अजून एक फवारणी उरलेली आहे, ती पण करायची आहे 4 दिवसामध्ये. तर 2 फवारणीमध्येच तुरी खूप लागलेली आहेत आणि लागून झाडं वाका लागलेली आहेत. बघा किती प्रमाणात तुरी लागलेली आहेत या झाडांना. पूर्ण हे झाड अशा प्रमाणात वाका लागलेले आहेत तुरीचे. बघा हे लकडलेलं आहे तुरीने झाड आणि शेंग पण खूप मोठी आहे या तुरीची. बघू शकता हे बघा किती असं झुपकेचे झुपके लागलेले आहेत तुरीचे. हे प्लॉट आहे 5 एकरचं.
कोणाकोणाकडे अशी तुरींच्या झाडांना तुरी लकडलेली आहेत नक्कीच कमेंटमध्ये सांगा मला. जर हा ब्लॉग तुम्हाला आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुरी कशा आहेत हे नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.